जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरू. स्वारींची आज्ञा घेऊन आपण आता आज श्रीमद दासबोध मधील चालू समास हा इथं वाचून काढायचा आहे. ज्यांना या व्हिडिओची गरज आहे हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि जे लोकांना सग-, बरेच लोकांचे प्रश्न आहेत की आता एक मला एक व्हिडिओला कोणी तर कमेंट केलं होतं की ताई तुम्ही कुठले आहात आणि मला पण बैठकीमध्ये जायचं आहे, तर तुम्ही गुगलमध्ये वगैरे सर्च केलं, यूट्यूबमध्ये सर्च केलं ना, तुम्ही जिथल्या जिल्ह्यातले आहे तर तुम्ही, अ, सर्च केलं तर तुम्हाला तुमच्या आसपास बैठकी वगैरे कुठं आहेत हे तुम्हाला माहिती होऊन जाईल. सर्च करा, माहीत होईल. आजूबाजूला कोणी लोक जात असतील आपल्या आपल्या एरियामध्ये, तिथं तुम्ही बैठकीला जाऊ शकता. आणि आता पूर्वीसारखं पहिले कसे ग्रंथ वगैरे प्राप्त होत होते ना, असं आता भेटत नाहीत लोक. कारण कसं आहे, तेवढी उपासना आहे नाही लोकांची कडक उपासना, परत नंतर न विश्वास नाही आहे स्वारींवर पहिल्यासारखं आता लोक करत पण नाही तितकं. सारखं देव बदलत राहतात, ह्या देवाचं त्या देवाचं, एकच देवाचं करा. असं नाही की तुम्ही विठ्ठलाची भक्ती करू नका या तुम्ही राधाकृष्णाची भक्ती करू नका, करा, पण तुम्ही स्थिर राहा, है ना. एका ठिकाणी बैठकीचं सद्गुरूंचं करत असेल तर करा. आणि जर तुम्ही सद्गुरूचं करायचं सोडलं असेल ना तर तुम्हाला काही गोष्टींचा त्रास होत असणार ना, तर तुम्ही नक्की तुमचं सद्गुरूंचं जसं पहिलं करत होता तशा प्रकारे तुम्ही तुमची सद्गुरूंची उपासना किंवा स्मरण तरी करा, है ना. घरात बसून स्मरण जरी केलं आणि तरी पण भरपूर आहे असे. श्रीमत दासबोध दशक दहावा, जगज्योती नाम, समास सातवा, सगुण भ-, भजन निरूपण नाम, श्रीराम समर्थ. अवतार, अवतार दिका ज्ञाती संत सारा सार विचारे मुक्त. त्यांचे किती संतांचे किती अवतार होऊन गेलेले आहेत बघा, है ना, बऱ्याच प्रकारचे, है ना. एक मिनिट.
हो, श्री सद्गुरु चरित्र, गुरुचरित्र नाही, श्रीमद दासबोध, दासबोध मधला भाग घेत आहे मी आता इथं. मराठी आहे का तुम्ही? हे श्रोतियांचे श्रीमद दासबोध दशक दहावा जग ज्योती नाम समास सातवा सगुण भजन निरूपण नाम हा समास चालू समास मी इथं घेत आहे. हे श्रोतियांचे आशंका पाहता प्रश्न केला निका सावध होऊन ऐका म्हणे वक्ता ज्ञाती ज्ञानी मुक्त होऊन गेले है ना. वक्ता हा ज्ञानी ज्ञानाने खूप पूर्णपणे तो ज्ञान घेऊन सर्व ग्रंथ याची सगळी रचना करून भले बरेच आता कितीतरी जे होते ना साधू संत प्रत्येकाने आपले कार्य केलेले आहे आणि आपणही ह्या जगामध्ये वावरत आहे ना, तर आपलं कार्य चांगलं करून घ्यायचं आहे है ना. म्हणजे आपल्याला नंतर काय होणार आहे, आपल्या सद्गुरूंच्या चरणाजवळ आपल्याला जागा भेटणार आहे है ना. सर्वात मोठी संपत्ती कोणती आहे हो? हं? मी मागच्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे बघा, सर्वात मोठी संपत्ती प्रॉपर्टी, पैसा, दागिने हे सगळं नाहीये. सर्वात मोठी संपत्ती आहे तुम्ही कोणत्या भगवंताची पूजा करतात आणि तुम्हाला जे ग्रंथ प्राप्त झाले आहे त्याचा तुम्ही वापर करा, वाचन करा आणि घरात तुमच्या मुलांना ह्याची माहिती द्या. आजकाल मुलं पण आपलं ऐकत नाही है ना. म्हणून आपण असे व्हिडिओ जरी कोणी कोणी कोणाला आपण एकमेकाला जे पण तुमचं देवाबद्दल काही तुम्हाला जे बी तुमच्या विठ्ठलाची भक्ती आहे, कृष्णाची भक्ती आहे, ज्यांना पण ह्याची सगळ्यांना जे प्रकारे आहे, जे ज्ञान आहे, जे पण तुम्ही शेअर करू शकता है ना. लोकास नको चमत्कार, लोक मानिती साचार, परंतु याचा विचार पहिला पाहिजे. जीत असता नेनो किती जनामध्ये चमत्कार होती. आणि आई वडील जर समजा आई आणि वडील किंवा घरातील एक गृहिणी जरी देवाची पूजा अर्चना करत असेल ना, तर मुलं ही ऑटोमॅटिक करायला चालू करतात. हो, कारण कसं आहे माहिती का, माणसाला तर हळूहळू मुलांना आपण वळण लावायला गेलं तर लागत नाही. आणि जे बघतात ना मुलं आपण काय करायला लागलो काय नाही, तर ते मुलांना ऑटोमॅटिक सगळे संस्कार येऊन जातात. ते बघत असतात लहानापासून मोठे होईपर्यंत आपले आई वडील काय करतात, आई वडील जे काय काय करतात तेच मुलांमध्ये. आणि काय काय वेळेस कसे संगतीने पण मुलं आपले बिघडले जातात. तो तरी आपण नाही गेला लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला. यास काय म्हणावे, तरी हा लोकांचा भावार्थ, भाविका देव यथार्थ, अनेत्र कल्पना व्यर्थ, कृतकाची आवडे ते स्वप्नी देखिले, तरी काय तेथून आले म्हणाल तेने आठविले, तरी द्रव्य का दिसे है ना. एव आपुली कल्पना स्वप्नी येती पदार्थ नाना परी ते पदार्थ चालते ना अथवा ठाऊ आठवू नाही तेथे तुटली आशंका ज्ञात्यास जन्म कल्पू नका उमजेना तरी विवेका बरे पहा. ज्ञानी ज्ञानी मुक्त होऊन गेले त्यांचे सामर्थ्य उग उगेची चाले हा जे का जे पुण्य मार्ग चालिले म्हणून या या कारणे पुण्य मार्ग चालावे भजन देवाचे वाढवावे न्याये सांडून न जावे अनन्य मार्ग ना नाना पुरुषाने करावे नाना तीर्थाटने करावे, है ना. आता बघा, जे सद्गुरूंचे दास आहे ना, मी त्यांच्यासाठी सांगते. तर बरेच लोक काय करतात, उन्हाळ्या सुट्टीला ह्या गावाला त्या गावाला जातात. जे आपल्या सद्गुरूंचे जे स्थळ आहे तुम्ही तिथं भेट द्या. तिथं जाऊन तुमच्या मुलांना पिकनिकला ह्याला तुम्हाला कधीही सुट्टी भेटली, वेळ भेटला ना, तर तुम्ही तिथं जा आणि बघा तुम्ही किती परिवर्तन होईल. आपण ज्याची ज्या देवाची पूजा करतो कसे ते तिथं काय त्यांनी काय कुठले कुठले कार्य केले हे स्थळ तुम्ही त्यांना मुलांना दाखवून आणा आणि तुम्ही तिथं जाऊन भेट घ्या नक्की. तरी ज्ञान मार्गे ही सामर्थ्य चढे कोणी एक एकांत मोडे ऐसे न करावे एक गुरु एक देव कोठे तरी असावा भाव, है ना. भावाची नसता वाव सर्व काही निर्गुणी ज्ञान झाले म्हणून सगुण अल अलक्ष केले तरी ते ज्ञाते नागवले दोहीकडे नाही भक्ती नाही ज्ञान, है ना. काही लोकांना भक्ती आणि ज्ञान काहीच नसतं आणि लोकांना नुसतं नाव ठेवत असतात, त्यांचं कामच ते असतं, है ना. तशा लोकांना काय करायचंय, आपण दोन्ही हात जोडून काय करायचं, नमस्कार करायचा आहे असं. तर सांडील सगुण भजनासी तरी तो ज्ञाता परी अपेक्षी म्हणून या सगुण भजनाची सांडूनिया तये निकाम बुद्धीचिया भजना त्रैलोकी नाही तुलना समर्थे विन घडेना निहकाम भजन कामेने फळ घडेल निकाम भजने भगवंत जोडे, है ना. फळ भगवंता कोणी कोणीकडे महता दर नाना फळे देवापासी आणि फळ अंतरी भगवंतासी या कारणे परमेश्वरासी निह काम भजावे निह काम भजावे फळ आगळे सामर्थ्य चळे मर्यादे वेगळे तेथे आपू बापुडी फळे कोणीकडे भा भावावे नलगे कदा दोन्ही सामर्थ्य एक होता काळास नापोटे सर्वता येथे इतरांची कोण कथा. कटे कन्याने म्हणून निह काम भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान. काही लोकांना कसे आहे, खूप जास्त प्रमाणात ते करतात पूजा पाठ. त्यांना काही लोकांना माहीत पण होतं की आता उद्या काय होणार आहे, थोडीफार म्हणजे त्यांना प्रचिती झालेली असते. तयास तुळीता त्रिगुण उणे वाटे तेथे येथे बुद्धीचा प्रकाश अनिक न चढे विशेष प्रताप कीर्ती आणि यश निरंतर निरूपणाचा.
विचार आणि हरिकथेचा गजर तेथे होते तत्पर प्राणी मात्र ते जेथे भ्रष्टाकार घडले. तो परमार्थ ही दडेना सामर समाधान समाधान बिघडेना. निश्चयाचे सारासार विचार करणे, न्याय अन्याय अखंड पाहणे, बुद्धी भगवंताचे देणे पालटेना. भक्त भगवंती अनन्य त्यासी बुद्धी देतो आपण. एदर्थी भ भगवत वचन सावध ऐका, है ना. श्लोकार्थ तदाती बुद्धियोग एन मामू पर्यंत ते छ मन मनोनी सगुण भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान प्रत्ययाचे समाधान दुर्लभ जगी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. समर्थाची या सेवका व कृपा आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे विचारे तुझी तूच शोधून पाणी. अहंता गुणी ब्रह्म काय झालेले आहे, तो राक्षस झालेले आहे, है ना. अशा प्रकारे हा श्रीमद दासबोधातील हा चालू समास आपण इथं हे केलेला आहे. आणि काय आहे माहिती का, ज्या या ज्यांना या व्हिडिओची गरज आहे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कारण काय आहे, बऱ्याच लोकांकडे ग्रंथ वगैरे नसतात, है ना. तर मग काही लोकांना बरीच इच्छा असते की मला माझ्याकडं ग्रंथ असला तर मी वाचन केलं असतं, मी हे केलं असतं, ते केलं असतं, बऱ्याच गोष्टी. तर हे सगळं त्यांच्यासाठीच हे चाललेलं आहे. कारण आता लवकर हे ग्रंथ प्राप्त भेटत नाहीत, होत नाहीत. बैठकी आठ बैठकी जोपर्यंत कंप्लीट नाही तोपर्यंत मंत्र पण भेटत नाही आणि ग्रंथ पण प्राप्त होत नाही, असे वेळ लागतो. आणि आजकाल मोबाईल सगळे लोक चालवतातच, कंटिन्यू हातामध्ये मोबाईल घेऊन बसलेलेच असतात. मग काही बाकीचं सगळं बघत असं हा व्हिडिओही बघितला तर तुमचा जो पण तुमचे काही शंका असेल तर ह्या व्हिडिओच्या मार्फत तुमची शंका दूर होईल, मनाला समाधान वाटेल.